वे टू डिजिटल या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की माझी लाडकी बहीणची योजनेचे जे हप्ते आहेत हे काही महिलांच्या खात्यात आलेले नाही आहेत. दर महिन्याला हे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये येत असतात, परंतु या महिन्याला जूनचे पैसे जूनचे पैसे खूप साऱ्या महिलांच्या खात्यात आलेले नाही आहेत. कारण की आता तुम्हाला पहिलेही सांगितलेलं होतं की जर का तुम्ही गैर प प्र पद्धतीने जर का तुमचा फॉर्म भरलेला असेल किंवा अवैध तरीकेने जर का तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचे फॉर्म रद्द होणार आहेत. तर खूप साऱ्या महिलांचे फॉर्म रद्द झालेले आहेत आणि खूप साऱ्या महिला यातून अपात्र देखील झालेल्या आहेत. तर आता ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांनी काय करावं आणि पुढे त्यांना हप्ते कसे सुरळीत चालू होतील याबाबत सर्व डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला या आजच्या व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. बघा मित्रांनो, माझी ladki bahin yojana हे आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेली योजना होती आणि हे आपल्या ज्यावेळेस हे चालू होते, निवडणुका चालू होत्या, त्यावेळेस हे महाराष्ट्रामध्ये लागू झाली. त्यामुळे काय झालं की जास्त करून महिलांचे जे मतदान आहे हे मुख्यमंत्री साहेबांना गेले. त्यावेळेस त्यांनी काय केले, चेकिंग वगैरे काही केली नाही, कागदपत्रांचे चेकिंग वगैरे केले नाही, जसे फॉर्म आले तसे एक्सेप्ट केले आणि तुम्हाला पैसे देऊन टाकले. परंतु आता काय होत आहे मित्रांनो, खूप सारे जे अवैध फॉर्म भरलेले होते यांना आळा घालण्यासाठी डॅ सर्व जे पात्र महिला आहेत यांचा डेटा चेक होत आहे. त्यामध्ये काय होत आहे की खूप साऱ्या महिलांनी एका राशन कार्डवर एकच महिला पाहिजे होती, तर खूप साऱ्या ठिकाणी वेगवेगळ्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. काही जर का तुमच्या घरामधलं कोणी जर का सरकारी नोकरीवरती असेल किंवा मग सेवानिवृत्त देखील झालं असेल तर तरीसुद्धा त्या महिलेला त्याचा लाभ मिळणार नाही. जर का तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर सोडून इतर कोणतेही फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. आणि जर का तुम्ही स्वतः सरकारी नोकरीवर असाल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. एका राशन कार्डमध्ये एकच महिला या योजनेसाठी पात्र असते आणि जर का तुम्ही जास्त एका राशन कार्डवर जास्तच फॉर्म भरले असतील तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र होणार नाही. आणि जर का तुम्ही काय स्वतः जर का जर का तुम्ही तुमचे उत्पन्न जे आहे हे अडीच लाखापेक्षा जर का जास्त असले आणि तुम्ही तरी फॉर्म भरला असेल तरी तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरणार. तुम्ही माझी नो माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जा आणि तेथे तुमचे स्टेटस चेक करा. जर का स्टेटसमध्ये तुम्ही सर्व गोष्टी ज्या मी सांगितल्या या सर्व गोष्टी जर का ग्रीन टिक येत असेल, प्रोफाईल चेक करून तुमच्या सर्व गोष्टीवर जर का ग्रीन टिक येत असेल म्हणजे तुम्ही या सर्व गोष्टींसाठी पात्र असून देखील अपात्र करण्यात आलेले आहात. मग तुम्हाला सरळ सरळ तुमच्या जे जवळचं समाज कल्याण ऑफिस आहे तिथे जाणे आणि तेथे हे सर्व पडताळणी सांगणे की बा आमचं या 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 कारणानुसार आम्ही सर्व गोष्टींना पात्र ठरत आहोत तरीसुद्धा आम्हाला आमच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत नाही. तर तिथे तुमची तक्रार नोंदवणी करणे आणि तक्रार नोंदणी झाल्यानंतर ते चेक करतील की तुम्हाला हप्ता केव्हा मिळणार, कधी मिळणार आणि आता पुढील हप्ता मिळणार की नाही मिळणार. कारण की मित्रांनो, एक बार अपात्र झालेल्या महिलांचं खूप मुश्किल आहे की पुन्हा या योजनेमार्फत त्यांना लाभ मिळेल. आणि हो, एक गोष्ट अधिक सांगायची राहिली, जर का तुम्ही दुसऱ्या कोण्या योजनेचा लाभ घेत असाल जे की पंधराशेपेक्षा जास्त रक्कम तुम्हाला भेटत असते तर तरीसुद्धा तुम्ही अपात्र ठरणार. आणि जर का पंधराशेपेक्षा कमी रक्कम मिळत असेल तर उर्वरित रक्कम ही तुम्हाला मिळणार. म्हणजे जर का सातशे रुपयाला तुम्ही सातशे रुपये योजनेची जर का तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पुढील आठशे रुपये हे लाडकी बहीण योजनेतून मिळतील आणि बाकीचे सातशे रुपये हे रद्द करण्यात येतील. तर जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल, जराशी काही तुमची माहिती झाली तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.